प्रधानमंत्री मोदींच्या बंदोबस्तासाठी आलेल्या पोलीस निरीक्षकाला रात्रीच्या दरम्यान चोरट्यांनी अडवून त्याचे अंगठे आणि रोख रक्कम लंपास केला आहे. बीडमध्ये माज अंबाजोगाई या ठिकाणी मोदीच्या बंदोबस्तासाठी आलेल्या पोलीस निरीक्षकाला पकडून हातातील अंगठ्या, रोख रक्कम असा ऐवज चोरट्यांनी काढून घेतला. सदर घटना जिल्हा रुग्णालय बाजूने गेलेल्या रस्त्यावर घडली आहे. कृष्णा उत्तमराव हिसवनकर, वय छप्पन्न वर्ष, राहणार शाहुनरवाडी, छत्रपती संभाजीनगर, हल्ली मुक्काम बिंदुसरा पोलीस अधिकारी कॉलनी बीड असे लुटलेल्या पोलीस निरीक्षकाचे नाव आहे. हिसवनकर हे छत्रपती संभाजीनगर येथे S R P F group चौदा येथे बिनतारी संदेश विभागात कार्यरत आहेत. सध्या लोकसभा निवडणूक असल्याने ते चार दिवसापासून बीडमध्ये बंदोबस्तासाठी आलेले आहेत. मात्र त्यांना रविवार दिनांक पाच मे रोजी रात्री साडे अकरा वाजण्याच्या दरम्यान हिसवनकर हे जिल्हा रुग्णालयाच्या बाजूच्या रस्त्याने बिंदुसरा कॉलनीकडे जात होते. याचवेळी दुचाकीवरून दोघे आले आणि त्यातील एकाने हिसवनकर यांना पकडून ठेवले, तर दुसऱ्याने त्याच्या हातातील दोन अंगठ्या, रोख पाच हजार रुपये असा एकूण सहासष्ट हजार रुपयाचा मुद्देमाल घेऊन धूम ठोकली. त्यानंतर दिनांक सात मे रोजी मंगळवारी बीड शहर पोलीस ठाणे गाठून हिसवनकर यांनी दोन अज्ञात चोरट्याच्या विरोधात फिर्याद दिली व शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला. अशी माहिती आज बुधवार दिनांक आठ मे रोजी दुपारी बारा वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. याचा पुढील तपास बीड शहर पोलीस हे करत आहेत.